सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सिद्धलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळाचे आदरणीय सचिव श्रीयुत सतीशजी उगळे साहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असलेले संस्थेचे विश्वस्त आदरणीय धरमचंदजी उगळे साहेब, विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य अशोकजी दौंड सर, दौंड मॅडम, उच्च माध्यमिक विद्यालयाचे समन्वयक श्री सातपुते सर, पर्यवेक्षक भंडारी सर, फकीर सर, त्याचप्रमाणे कार्यालयीन अधीक्षक राजगुरू सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि समोर बसलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्या संस्थेच्या आणि विद्यालयाच्या दृष्टीने अतिशय महत्वपूर्ण, नाविन्यपूर्ण, अभिमानास्पद अशी बातमी आपल्या समोर आता सातपुते सरांनी शेअर केलेली आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे विद्यार्थी मित्रांनो, भारत हा एक असा देश आहे त्यात नाविन्य आहे, प्रचंड ऊर्जा आहे आणि प्रगतीकडे झेपावणारी उमेद आहे. आणि या उमेदीलाच पुढे घेऊन जाण्याचं काम लोकमत उद्योग समूह करत आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या आठवड्यामध्ये हाँगकाँग या ठिकाणी लोकमत वृत्तपत्र समूहाने एक ग्लोबल अवॉर्ड आंतरराष्ट्रीय स्तरावरच देताना भारतातील नव्हे तर जगातील अनेक लोकांना निवडून एक जागतिक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. नव्हे त्यांच्या संकल्पना, त्यांचे विचार, त्यांचं आदान प्रदान करण्याची एक संधी उपलब्ध करून दिली. आणि असा हा भव्य दिव्य अवॉर्ड आपल्या विद्यालयातील प्राचार्य आदरणीय दौंड सर यांना मिळालेला आहे. या निमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, देशाच्या प्रगतीत अनेक अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा हातभार लागत असतो. त्यांचं कार्य जगासमोर येणं महत्वाचं असतं. त्यांचं योगदान निश्चितच अनन्य साधारण असं असतं आणि त्या प्लॅटफॉर्मला पुढे घेऊन जाण्याचं काम माध्यम करत असतात. अशीच एक संधी आपल्या प्राचार्य साहेबांना मिळाली आणि जागतिक कीर्तीवर आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्रिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या त्रिलोक जैन विद्यालयाचं नाव पोहोचलं, त्या ठिकाणी ते मिळालं. विशेष मला या ठिकाणी आनंद वाटतो की हा जो काही सोहळा आयोजित करण्यात आलेला होता, हा भव्य दिव्य सोहळा, त्या ठिकाणचं वर्णन सरांच्या भाषणात आपण ऐकणार आहोतच, परंतु प्रसिद्ध अभिनेते आणि निर्माते सोनू सूद आणि लोकप्रिय अभिनेत्री अहाना.